एक रुपया यांच्या मी निंद्या नाही, काहीच मी यांच्याकडनं कमवलेलं नाही, ह्यांचा माझ्यावरती डोक्यावरती हात नाही, काही ह्यांच्याकडनं न घेता कॉन्ट्रॅक्ट नाही, काय नाही, चार पैसे कुठलं काही मी प्रपंचाला मिळवले कधी तुम्हाला पाहायला मिळणार नाही. काय चुकलं होतं गारटकरचं? संपूर्णपणे आत्मसमर्पण केलं होतं. विधानसभा लढणार होता गारटकर, काय करणार होता गारटकर? एक एक करून ह्यांनी सगळ्यांना संपवलं. तिकडनं सुरुवात करा ती घोलप, ते राजेंद्र कुमार घोलपांची ती फॅमिली संपवली, ती पृथ्वीराज जाचकांची फॅमिली संपवली. बघत बघत पुढे आल्यानंतर ह्यांनी या तालुक्याचे आमचे सोनाई परिवाराचे मानेदादा त्यांना संपवलं. या तालुक्यातलं एक से एक चांगल्या चांगल्या कार्यकर्त्याला संपवण्याचा कार्यक्रम तुम्ही एक हाती राबवला. काय मी जे सांगितलं हे जर खोटं आहे, हे जर कुणी म्हणून मला जर पुरावा दिला तर मी राजकारण सोडून जाईल. तो कार्यकर्ता फक्त गारटकरचा आहे म्हणून त्याला वाळीत टाकायचं. मी किती दिवस सहन करायचं, कशासाठी सहन करायचं? काय मी कोणाची काय उचल घेतली? माझं इथं फक्त एवढंच म्हणणं होतं की या शहराला उद्या नगराध्यक्षपद देताना जो जो निष्ठावान कार्यकर्ता आहे, ज्यांनी पक्षामध्ये तुमचं काम केलंय, माझं नाही, आज जे तुमचे उजवे डावे यांनी तुमचं जे काम केलंय यांच्यापैकी कुणालाही तिकीट देऊ. आज ज्याचा आजपर्यंत पक्षाशी संबंध नाही, ज्यांनी आयुष्यभर पक्षाला विरोध केलाय, तुम्हाला विरोध केलाय, जो कधी तुमच्या व्यासपीठावर येऊन तुम्हाला मतं द्या मी एकदाही सांगितलं नाही, आमची नरडी गेली. तुम्हाला मतं द्या म्हणून सांगता सांगता आमचं नरडं गेलंय, माझं स्वरयंत्र काय आमचं खराब झालंय. निवडणूक आली की पैसे फेकून लोकांची मतं घेणार आणि कार्यकर्त्यांनी काय गोट्या खेळायच्या. मी ठरवलं होतं आता जसं ही सगळी कुटुंब संपवली, कार्यकर्ता संपवला, आता एकदाचा घाव गारटकरवरती घालून मातीत गेलो, परत कोण आपल्याला विचारते तालुक्यात. सरळ सरळ जाणारा मनुष्य, मला आत एक बाहेर एक असलं राजकारण जमत नाही. काय चाललंय वरती देशात आणि राज्यात? हा, आज कोण कुठलं पक्ष कधी एकत्र येईल सांगता येते का? मग आम्ही इथे एकत्र आलो म्हणून तुम्हाला राग यायचं काय कारण? आणि तुम्हालाही मत मागताना मी स्वाभिमानाने मागणार, मी काय तुम्हाला लाचार म्हणून मत नाही मागणार. काय द्या 5-10 हजार रुपयांनी होणार आहे, ताकद नाही इथे येऊन दहशत करणाऱ्याची, कळलं का? विजय आपलाच आहे. 3 तारखेला गुलाल खेळायला आपण सगळ्यांनी एकत्र या.